राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंत, Solapur, मुंबई तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 24 मार्च 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहेत याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 10,000 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. 700 रुपयापासून 1700 रुपये क्विंटलपर्यंत उन्हाळी कांदे पिंपळगाव बसवंत येथे आज विकत आहेत. सरासरी उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 1400 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी उन्हाळी कांदे पिंपळगाव बसवंत येथे आज विकत आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर Solapur येथे 150 गाड्यांची आवक आज आली होती. 800 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत Solapur येथे आज कांदे विकत आहेत. मित्रांनो, Solapur येथे कांद्याच्या भावामध्ये मागील बाजाराच्या तुलनेमध्ये किलोमागे 2 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये झालेली आहे. तर मुंबई येथे 79 गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांदे 1700 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. रिटेल ॲव्हरेज कांदे 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 1100 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा साईज कांदा 800 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकला आहे. तर गुजरात येथील सफेद कांदा 1 नंबर प्रतीचा 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नंबर 2 प्रतीचा कांदा 1000 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मित्रांनो, मुंबई येथे कांद्याचे बाजारभाव आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल 59,036 गोण्यांची आवक आली होती. निप्पाण येथील माल 1000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. विजयपुराचा माल 1000 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. दुर्गचा माल 600 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकला. महाराष्ट्रातील बीड एरियातला माल 1000 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. नगर येथील माल 1900 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर महाराष्ट्रातील मिडियम कांदा 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे विकला आहे. तर बेंगलोर येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.